उमेदवार म्हणून उभा आहे. ती जे साहेब कृतीतून दाखवून देतात त्याचं उत्तम उदाहरण राजेश बेंडल आहे. साहेब, या आमच्या तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण एक दिलाने, एक मताने सर्व यंत्रणा राबवण्याचा निवडणुका प्रचार मिलाने ताकदीने आम्ही उतरले आहोत. साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण यंत्रणा आता उभी केलेली आहे. जातोय, लोकांपर्यंत पोहोच. युती सरकारच्या माध्यम आदरणीय एकनाथजी शिंदे या सर्व सरकारने मागच्या 2.5 वर्षात विकासाचं काम सर्वसामान्य घटकाला लाडकी बहीण योजना असू, गॅस सिलेंडरची योजना असू, मोफत मोफत प्रवास, वयोवृद्धांच्या योजना, माझा लाडका, या सर्व पोहोचवण्याच्या ज्या योजना आणि एक धोरणात्मक निर्णय घेऊन विलास जाण्याचं काम जे तुम्ही केलं ते आम्ही सर्वसामान्य जनतेला पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय. कार्यकर्ता अनेक वर्षापासून राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतोय. माझे साहेब या मतदारसंघाचे आमदार आहे, परंतु सर्वसामान्य माणूस कसं, हे राजेश बेंडल सर्वसामान्य माणूस. मला अनेक वेळा विविध पदावर काम करणे, मी पंचायत समिती सदस्यापासून पंचायत समितीला उपसभापती होतो, पंचायत समितीला नगराध्यक्ष म्हणून सुद्धा मिळाली आणि नाही मी लोकांना काम करत असताना कर्तव्याच्या भावनेने काम माझी मला असं वाटतं, काम करताना काम प्रामाणिकपणे काम करायला. मी ज्या समाजातून येतो, माझा जन्म त्या माझ्या मनामध्ये आहे. सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, त्यांना अधिकचा न्याय मिळाला, त्यांची सर्वांगीण उन्नती मनापासून ती राजेश आलेली आहे. माझी दुसरी भूमिका असं तरी मी त्याचा उल्लेख करत की सर्व जाती धर्माच्या सर्वांना सोबत घेऊन जायला लोकशाही पद्धतीमध्ये सर्वांना संधी मिळायला पाहिजे त्यांनी राहिलेली आहे. आणि राजेश बेंडल भविष्यामध्ये या मतदारसंघात अनेक वक्त्यांनी केला, संघाने अनेक प्रश्न, माझ्यासारख्या कार्य मी काम करतो म्हणून भविष्यामध्ये माझी की इथल्या असलेल्या लोकांसाठी.
लोकांच्या अपेक्षा असतील तर होतो. त्यावेळेला शाळा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, ज्याचा उल्लेख केला, हे निरामय आरोग्य विषय या मिळणार आहे. घेऊन पालकमंत्री आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि म्हणून माझी स्वतःची इच्छा आहे काम करत असताना बहुजन समाज असताना लोकांना बरोबर भूमिका पाहिजे, प्रकारची भूमिका राजेश आदर्शावर चालणार आम्ही जात असताना स्वर्गीय रामभाऊ बेंडे साहेब किंवा सदाशिव आहेत ज्याच्या माध्यमातून जी जतन करण्याचं काम आमची संस्कृती विकासावर भर देण्याची संस्कृती जी विनय नातू साहेबांची जी अपशब्द काढले वरती काम करणं पाहिजे, लोकांना पाहिजे, समाज काम करणार राजेश बेंडे या निमित्ताने इतकं सांगायला तरी अंगावर आला तर त्याला काम राजेश बेंडल भविष्य विश्वास तुम्हाला या निमित्त देतो. आणि म्हणून साहेब बोलणार, साहेब मला शेवटची संधी मिळाली, तुम्ही जो मला या संधीचं सोनं करण्या संघामध्ये अनेक प्रश्न, ते प्रश्न इथे असलेला मुख्य जास्तीत जास्त सिंचिताखाली येण्यासाठी आखता आली. पिकं इथे प्रश्न किंवा आर्थिक उत्पन्नाचा सोर्स निर्माण, तरुणांच्या मनामध्ये एक धरणं उभारण्याचं काम होऊ शकतं असं इथे दाभोळकर कंपनी दाभोळकर कंपनीमध्ये या कंपनीच्या व्यतिरिक्त अशा कारखाने या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये जर कारखाने आले आणि ते काम भविष्य आणि नेतृत्व सगळ्या प्रश्नांची सोडून भविष्य काळामध्ये करणारा त्या उद्योगधंदे आरोग्याच्या सुधारणा निश्चित समाजाच्या सर्वांगीण उन्नती विकास आम्ही करणार आहोत अशा. आणि पुन्हा साहेब तुम्हाला सर्वसामान्य घटकात सामान्यांच्या हक्काचा काम राजेश बेंडल भविष्य आणि तुम्हाला विश्वास देतो, त्या विश्वासाला पात्र ठेवून मोठा विजय संपादन राजेश बेंडल हा भविष्यामध्ये विश्वास करतो. अशा प्रकारचा विश्वास हा माझा भविष्यकाळामध्ये विश्वास सन्मान करू अशा प्रकार महाराष्ट्र.
साहेब हे हिंदू सम्राट बाळासाहेब यांना विनम्र अभिवादन. शिवाजी महाराज भवानी हृदय सम्राट माननीय बाळासाहेब लोकनेते यांची सुद्धा पुण्य सुद्धा विनम्र सन्मान एकनाथजी शिंदे साहेब टाळ्यांच्या कडकडाट साहेबांचं स्वागत करायचं. शिंदे साहेब
शिवाजी की इकडं व्याडे लोकांनी ठरवलंय परिवर्तन द्यायचं आहे. आपले उमेदवार आपले पालकमंत्री डॉक्टर विनय नातू पाटील आपले कुणबी सावंत सर्व सगळे.
माझ्या त्या लाडक्या बहिणी त्यांचंही नेते शामराव पी करतो. आता इथल्या मत करपलेली आहे आणि करप झाले. भगवान परशुरामा आज मी महायुती यांच्या प्रचार साधा कार्यकर्ता तेव्हा बघितला रे हा काय सज्जन, आता सज्जन माती आणू काठी हाती देऊ झेंड्याची काठी हे वाडे आपल्याला माहित आहे कोकणामध्ये राजेश बेंडल मोर्चाचं बंडल बांधून या भागात पाहिजे, आमदार पाहिजे. सरकार सरकार काळ्या दगडावर आणि म्हणून आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. या बाजूला तुम्ही सगळे मला हात मत गोळा केली तरी या कोकणाने नसव कोणाच्या सालीवरून